आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या दृष्टीने आनंदाची वार्ता देणारा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आज आपण जाणून घेणार आहोत. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक 28 मे 2025 हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2025 सन 2025-2026 अनुदान वितरणाच्या अनुषंगाने हा एक अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातल्या विविध लेखाशीर्षांना विविध प्रकारचं अनुदानाचं वितरण हे करण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रक जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला आहे प्रस्तावना. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, माननीय आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व माननीय सहसचिव, माननीय उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे तो आपण जाणून घेऊया. सन 2025-2026 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील प्रमाणे माननीय नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. या ठिकाणी आपण विविध प्रकारचे लेखाशीर्ष, त्या लेखाशीर्षाच्या अनुषंगाने नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदानाची रक्कम रुपये हजारात जाणून घेऊया. सुरुवातीला लेखाशीर्ष आहे 012, 021, त्यानंतर आहे 048, त्यानंतर 66, 84, 119, 164, 173, 182, 191, 208, 262, 271, 422. सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, शासकीय माध्यमिक शाळा मुलांसाठी व मुलींसाठी माध्यमिक शाळा यासाठी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे हे नियंत्रक अधिकारी असतील. त्यानंतर आहे 442 सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य सर्वसाधारण माध्यमिक शाळांना सहाय्यक अनुदान. या ठिकाणी वितरित अनुदानाची रक्कम रुपये हजारात आणि माननीय नियंत्रक अधिकारी हे आपण जाणून घेऊ शकता. याशिवाय 469, 478, 502, 511, 531, 549, 558, 576, 1026, 1091, 1115, 1311, 1331, 3038 अशा प्रकारचे विविध लेखाशीर्ष आपण प्रामुख्यानं या ठिकाणी पाहू शकता. जसे शालेय शिक्षण विभागाचे विविध लेखाशीर्ष आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, त्यासोबतच क्रीडा व युवक सेवा या विभागाचे लेखाशीर्ष आपण या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय जर आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित जाणून घ्यावयाचा असेल तर तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता. असा हा महत्त्वाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.